श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न नमस्कार श्रोते हो आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा अतिशय प्रेमळ आणि सगळ्यात शक्तिशाली संदेश हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका हा संदेश शेवटपर्यंत उघडला असेल तर नक्कीच तुम्ही भाग्यवान आहात आणि तुमच्यावर बाळूमामांची कृपा शंभर टक्के आहे म्हणून हा संदेश शेवटपर्यंत बघा तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका बाळूमामा म्हणतात तुमचे अक्षर कितीही सुरेख असो पण तुम्ही लिहिताना एखादी खडाखोड झाली असेल तर वाचणाऱ्याचे लक्ष बरोबर तिथेच जाते आपल्या आयुष्यातील असेच असतं तुम्ही केलेल्या अनेक चांगल्या गोष्टींपेक्षा तुमच्या हातून चुकून घडलेल्या एखाद्या वाईट गोष्टीचीच चर्चा समाजात होत राहते परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्य योग्य शिक्षण देते या जगात इतका श्रीमंत कोणी नाही जो स्वतःचे बालपण किंवा तरुणपण विकत घेऊ शकतो पण मित्र ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला देऊ शकतात आणि तेही विनामूल्य मन दुःखी असेल तर जग ही दुःखी वाटतं मन आनंदी असेल तर जग ही आनंदी वाटतं मनावर सारं अवलंबून आहे तेव्हा मनाला जपा मनासारखं वागा मनासारखं जीवन जगा एक लक्षात असावं माणसाचा स्वभाव बदलत नाही स्वभावाला औषध नाहीच खरं आहे त्याचा मोठ्या मनाने स्वीकार करावा ते बदलण्याचा प्रयत्न पण करू नये प्रत्येक जण आपल्या समजून घेईलच हे आवश्यक नाही कारण तराजू वजन सांगू शकतो पण दर्जा नाही प्रवास जरी रोजचा असला तरी अनुभव मात्र रोज वेगवेगळा वेग असतो कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते तसेच नात्यांचे पण आहे जोपर्यंत आपल्या जवळ आहे तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही परंतु जेव्हा ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते त्या दरम्यानच्या काळात तिची खरी किंमत कळते म्हणून स्वच्छ निर्मळ म्हणजे निर्मळ जळाची शुद्धता मनात कोणत्याही प्रकारचा कलुष अडथळा किंवा नकारात्मक भावना नसणे जसे स्वच्छ पाणी प्रत्येकाला प्यायला वाटतं तसे स्वच्छ मन असलेल्या व्यक्तीबरोबर प्रत्येकाला राहायला आवडत मनाच्या या अवस्थेत व्यक्ती ताजीतवानी ऊर्जावान आणि सकारात्मक राहते स्वच्छ निर्मळ मनाने व्यक्ती आपल्या कार्यात एकाग्र राखू शकते अशा मनाने घेतलेले निर्णय योग्य व संपर्क समर्पक असतात मनाची ही अवस्था ध्यान योग सुसंवाद आणि सकारात्मक विचारांमुळे साध्य होऊ शकते स्वच्छ व निर्मळ मनाच्या स्थितीत राहणारी व्यक्ती जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेते आणि इतरांनाही आनंदी ठेवते म्हणून मनात नकारार्थी विचार काय येतात मनात विचार येण्याची काही प्रमुख कारणे आहेत आणि चिंता तणावग्रस्त किंवा चिंताग्रस्त असताना मनात नकारात्मक विचार येण्याची शक्यता जास्त असते आघात आणि किंवा दुःखद अनुभव भूतकाळातील दुःखात किंवा त्रासदायक घटकांचा परिणाम मनावर होऊन नकारात्मक विचार येऊ शकतात आत्मविश्वासाचा अभाव स्वतःच्या क्षमतेवर विश्वास नसल्यामुळे व्यक्तीला आपल्याबद्दल नकारात्मक विचार जास्त येतात त्यांच्या जीवनातील निराशा एखादी गोष्ट अपेक्षेपेक्षा घडली नाही तर निराशा होऊ शकते ज्यामुळे नकारात्मक विचारांचा प्रभाव वाढतो आसपासच्या वातावरणाचा प्रभाव ज्या वातावरणात आपण राहतो तिथल्या लोकांचे वर्तन बोलणे विचारांचा प्रभावही आपल्यावर होतो शारीरिक स्वास्थ्य नीट झोप न होणे अयोग्य आहार किंवा शारीरिक आजार यामुळे मनावर ताण येतो आणि नकारात्मक विचार येतात समस्या सोडवण्याच्या पद्धती समस्यांचा सामना कसा करावा हे कळल्यामुळे मनात नकारात्मक विचार येऊ शकतात आता या नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारात कसं बदलायचं हे आपण थोडक्यात जाणून घेऊया नकारात्मक विचारांना सकारात्मक विचार बदलण्यासाठी काही प्रभावी तंत्र वापरता येतात त्यापैकी समोर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीत आपण स्वतः जागृत वाढवावी आपल्या विचारांचा मागोवा घ्या आणि नेमकं नकारात्मक विचार कोणते आहेत हे ओळखा विचारावर लक्ष केंद्रित करा आणि ते कसे बदलता येतील याचा विचार करा सकारात्मक बदलाचा अभ्यास ज्या गोष्टीमध्ये आनंद किंवा समाधान मिळतं त्या गोष्टींची नोंद ठेवा दिवसभरात घडलेल्या चांगल्या घटनांचा विचार करून त्या लक्षात ठेवा आपले आयुष्य हे आपल्या निर्णयावर अवलंबून आहे सहज जाणीवपूर्वक निर्णय घेतल्याने आपले जीवन सुखमय होईल आपल्या जीवनातील प्रत्येक अपयश हे नवीन शिकवण आहे त्यांना स्वीकारा आणि आपल्या यशाच्या मार्गावर पुढं चालू राहा आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीचं महत्त्व समजून घ्या कारण प्रत्येक व्यक्तीचं आपल्या आयुष्यात काहीतरी विशेष कारणासाठी आलेली असते आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना कधीही थांबू नका अडचणी येतील पण तुमच्या धैर्याने त्यांना सामना करा आपल्या जीवनाची दिशा स्वतः निर्धारित करा इतरांच्या मताने आपल्या स्वप्नांची दिशा बदलू नका सुख आणि दुःख हे जीवनाच्या चढ उतारासारखं असतं त्यांना समान भावनेने स्वीकारा आणि जीवनाचा आनंद घ्या स्वतःला सतत विकसित करत राहा आपल्या ज्ञानाची आणि कौशल्याची सीमा वाढवत राहा जेणेकरून आपले जीवन सतत समृद्ध होत राहील आपल्या आयुष्यात प्रत्येक प्रसंगातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा जीवन एक खूप मोठी शाळा आहे प्रत्येक क्षण हा नवीन धडा आहे आपल्या जीवनातील समस्यांना सकारात्मकतेने सामोरं जा तुमचा दृष्टिकोनच तुम्हाला त्यावर मात करण्याची शक्ती देतो आपल्या आयुष्यातील प्रेम आणि मैत्री महत्व द्या हे दोन्ही आपल्या आयुष्यात समृद्ध आणि पूर्ण करतात आपल्या अपयशातून सुद्धा यशाची दिशा शोधा प्रत्येक अपयश हे एक नवीन संधी आहे आपल्या आयुष्यातील संघर्ष हे आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासाचे साधन आहे त्याचा सामना करा आणि अधिक मजबूत आपल्या जीवनातील प्रत्येक आनंदाची किंमत समजून घ्या तुम्हाला मिळालेल्या सुखांचा आनंद लुटा आणि त्याची कदर करा स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा कठोर परिश्रमाशिवाय स्वप्न पूर्ण होणे अशक्य आहे आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधा निसर्गात माणसाच्या आणि दैनंदिन गोष्टीमध्ये सुद्धा सौंदर्य आहे आपल्या जीवनातील अडचणी ही आपल्या यशाची पायरी आहेत त्यांचा सामना करून आपण उच्चांकी यशाला गवसणी घालू शकता आपल्या आयुष्यातील प्रत्येक नातेसंबंध हे एक अमूल्य ठेव आहे त्याची काळजी घ्या आणि त्याचे महत्व समजून घ्या आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणांची कदर करा कारण एकदा गेलेला क्षण परत येत नाही आपल्या स्वप्नांचा पिछा करताना नेहमी सकारात्मक सकारात्मक ही आपली स्वप्नांना पूर्ण करण्याची कळी आहे आपल्या जीवनातील प्रत्येक संघर्षातून आपण अधिक मजबूत आणि सजग होतो ते स्वीकारा आणि तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक आव्हानांवर मात करा जीवन हे पुस्तकासारखं आहे प्रत्येक नवीन दिवस हा नवीन पानासारखा आहे तो सुंदरतेने भरून टाका आणि जीवन हे अडथळ्याशिवाय यशाच्या मार्गातील एक पायरी आहे त्याचा सामना करून आपण आपल्या देहाकडे एक पाऊल टाका आयुष्यातील प्रत्येक सर्वात मोठी शिकवण म्हणजे आपल्या चुका त्यांना स्वीकारून आपण उद्याच्या यशाची तयारी करतो आपल्या आत्म्याची खोली स्वच्छ ठेवा तेव्हाच आपल्या जीवनातील खरा आनंद आणि शांती प्राप्त होईल जीवनातील प्रत्येक क्षण हा एक नवीन सुरुवात आहे भूतकाळाच्या चिंता सोडून आजच्या क्षणाला जगा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपली नकारात्मक विचारसरणी ती बदलून आपण आयुष्यात नवीन उंची गाठू शकता प्रत्येक निराशे मागे एक आशेचा किरण लपलेला असतो त्याला शोधून काढण्याची क्षमता आपल्यात आहे आयुष्य एक दीर्घ धावपटू स्पर्धा आहे जिथे धैर्य आणि संयम हेच विजय असे मूलमंत्र आहेत आपल्या आयुष्यातील प्रत्येक अनुभव हा एक शिकवण आहे त्याच्याकडून शिकून आपण आपल्या भविष्याचा आराखडा तयार करू शकतो आपल्या आयुष्याची कहाणी आपणच लिहितो प्रत्येक प्रसंग हा एक नवीन अध्याय आहे जो आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आपल्याला प्रेरित करतो जीवन हे एक अविरत प्रवास आहे ज्यात प्रत्येक वळण हे नवीन शिकवण आणि अनुभवाची संधी देते खरी आनंदी जीवनाची किल्ली म्हणजे आपल्या आत्म्याची समृद्धी आत्मिक समाधानाने जीवनाचा आनंद दुप्पट होतो आपलं आयुष्य हे आपल्या विचारांचे प्रतिबिंब आहे सकारात्मक विचार करा आणि आपल्या सकारात्मकता आकर्षित करा स्वप्न ही जीवनाची सुंदरता आहे प्रत्येक स्वप्न हे आपल्याला एक नवीन दिशा दाखवत जीवनातील अडथळे हे आपल्याला अधिक मजबूत बनवतात त्यांना आव्हान म्हणून स्वीकारा नाही तर अडचण म्हणून नाही तुमच्या संघर्षातूनच तुमच्या विजयाची कहाणी घडते प्रेम ही अशी भाषा आहे जगातील प्रत्येक जीव आणि प्राणी समजू शकतो तु। तुमच्या हृदयातील प्रेमाची भाषा बोला आणि जगाला एक सुंदर ठिकाण बनवा स्वप्न पाहणं हा केवळ रात्रीच्या स्वप्नांपुरता मर्यादित नसतो ते दिवसाच्या प्रत्येक क्षणात आपल्या कामात आपल्या देहाकडे देखील असतो विश्वास हा अदृश्य फूल आहे जो आपल्या सध्याच्या अस्तित्वातून आपल्या स्वप्नांच्या प्रवास सोपा करतो आयुष्य ही एक कला आहे प्रत्येक अनुभव सुख दुःख यश अपयश हे आपल्या चित्रावरील रंग आहेत आपल्या चित्राला सुंदर बनवा त्याला अर्थपूर्ण बनवा धैर्य आणि संयम हे आपल्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या शक्ती आहेत ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शांत आणि केंद्रित ठेवण्यास मदत करतात आपल्या स्वप्नांना पंख द्या आणि त्यांना उडू द्या कारण फक्त उडालेल्या स्वप्नांनाच जगात उंच उडाणे घेता येतात आयुष्यातील प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात आहे कालच्या चुका आणि अपयशांपासून काहीतरी नवीन शिकून आजचा दिवस उत्साहाने साजरा करा आत्मसमाधान ही खरी समृद्धी आहे ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करा स्वतःला कधीही कमीच टिकू नका तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य शक्य होऊ शकतात आयुष्य एक सुंदर प्रवास आहे प्रत्येक दिवसाला एक नवीन अध्याय मानून संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होते आनंद हा आपल्या मनाच्या अंतरातून येतो तो बाहेरूच शोधू नका जीवन ही एक कविता आहे प्रत्येक क्षणाला एक सुंदर ओळ मानून जागा आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती महत्वाची आहे त्याच्या उपस्थितीचे सन्मान करा आपल्या मनाचे शिल्पकार बना स्वप्नांना आकार काम करा आपल्या स्वीकार चुका ही खरी आहे आपल्या समुद्राच्या गहिबराप्रमाणे प्रेमाचे खरे मूल्य त्याच्या अथांगतेतच आहे खरा आनंद तो आहे जो इतरांना सुख देण्यात मिळतो जीवनातील प्रत्येक तुफान हे आपल्या अधिक मजबूत बनवण्याची संधी आहे स्वप्न पाहणाऱ्यांच्या लोकांसाठी ते साकार होतात स्वप्न पाहणं सोडू नका आपल्या हृदयाचं आणि मनाचं द्वार सदैव उघड ठेवा तुम्हाला कधीही कळणार नाही कधीही कोणी आत येईल सुख दुःख देणाऱ्या जीवनाचे दोन पैलू आहेत त्याचे स्वीकारणे हेच जीवनाचे सौंदर्य आहे जीवना आपलं जीवन हे आपल्या विचारांचे प्रतिबिंब आहे सकारात्मक विचार करा सुंदर जीवन जगा आपल्या आत्म्याला स्पर्श करणारे क्षण हेच जीवनातील खरे रत्न आहेत जीवनातील सर्वात मोठा धडा म्हणजे कधीही हार मानू नका प्रत्येक क्षण ही एक नवीन सुरुवात आहे प्रत्येक अपयश हे यशाच्या दिशेने एक कारण पाऊल आहे ते स्वीकारा आणि पुढे चला मैत्री ही अमूल्य आहे ती जपून ठेवा कारण खरी मैत्री कधीच मोडत नाही आपल्या भूतकाळांची स्वीकृती देऊन भविष्याकडे आशावादाने पहा जगणं म्हणजे शिकणं प्रत्येक दिवस आपल्याला काही ना काही नवीन शिकवतो आयुष्य हे संगीतासारखं आहे कधी सूर ताल मिळवावा लागतो तर कधी नवीन धून शोधावी लागते धैर्य आणि आत्मविश्वास हे यशाचे दोन महत्वाचे स्तंभ आहेत जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अनमोल रत्न आहे तो जपून ठेवा आपल्या आत्म्याचा आवाज ऐका तो नेहमी खरं मार्ग दाखवतो खरा आनंद तो आहे जो इतरांना सुख देण्यातून मिळतो जगण्याची कला म्हणजे स्वतःला सापडणे आणि स्वतःच्या अस्तित्वाचा उत्सव साजरा करणं आयुष्य हे अशेचे उद्यान आहे प्रत्येक फुलाचा आनंद लुटा बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव अर्थ आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका धन्यवाद